संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी मुंबईला सोलापुरातून गेलेल्या पथकातील सकल मराठा समाजात जाताना खाण्यापिण्याचं सामान घेऊन जावं, इतर ठिकाणाहून रसद मिळत आहे. मुख्यमंत्री आणि मीडियाद्वारे मराठा आंदोलकाची बदनामी करण्याचं जे कुटील कारस्थान चालू आहे त्याचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध केला असून मनोजदादा पाटील जरांगे यांचं उपोषण शेवटपर्यंत तडीला जावे यासाठी सर्व बांधवांनी प्रयत्न करावे असंही आवाहन राजनभाऊ जाधव यांनी केलं आहे.
होऊन मुंबईला तीन ते चार दिवसापासून आम्ही सोलापूरवरून घेऊन मुंबईत थांबलो आहे. तर हे मुंबईचं जे जरांगे दादाचं जे आर आरक्षणाविषयी जे आंदोलन आहे ते शांततेत चालू आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जरांगे दादा सर्वांना आवाहन करत की शांत राहा, शांत राहा. पण हे मीडिया आणि सरकार मराठा समाजाच्या आंदोलनाची बदनामी करत आहे. हे बदनामी कुठल्याही प्रकारची करत नाही. आज आपण सांगतो जो थिल्लरपणा चालला म्हणून मीडिया दाखवते, हे पूर्ण चुकीचं आहे. आणि मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी काही बाहेरची लोक, पोलीस लोक गळ्यात भगवे शाली घालून समाजाची बदनामी कशी करता येईल हे करत आहेत. तर आता आम्ही बघितलं सोल मुंबईमध्ये, आम्ही स्वतः मुंबईमध्ये आता परत फिरलो आहे, ते तीन दिवस तिथंच होतो, पण तिथे कुठल्याही प्रकारचा दंगा धोपा कुठलाही होत नाही. आज आपण बघितलं काल जे काय महिलांनी महिल महिलाने एका समाज बांधवावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करा म्हणून आक्रोश करत होती, पण ती बाईसुद्धा कुणाची निघाली की ज्याच्याबरोबर मी आता फेसबुकला फोटो टाकला आहे ते त्याच्या नवऱ्याचे आणि फडणवीसचे जवळचे संबंध दोघं मिळ मिळून फिरतात. तर सरकार आणि ही मीडिया मिळून समाज आणि आंदोलन कसं बदनाम बनवलं जायचं हा प्रयत्न करत आहे. तर तसा कुठलाही प्रकार नाही. आता आम्ही बघितलं की सर्व आनंदाने तिथं आंदोलन करत आहेत. आता दोन दिवस आम्हाला तिथं अन्न मिळालं नाही, पाणी मिळालं नाही. सरकारने एवढी कोंडी केली होती की संडास बंद केले, नळ बंद केले, पाणी प्यायला नाही, तिथली खाऊ बल गल्ली बंद केली. ज्यावेळेस हे दादाला समजलं, दादाने अख्ख्या महाराष्ट्रभर सगळ्याला आवाहन केले की घरच्या लोकांनी प्रत्येकाच्या गावातून पाच भाकरी, शेंगाची चटणी, ठेसा ह्या मुंबईला पाठवून ते आपल्या समाज बांधवाला इथं जर आठ दिवस लागतील, दहा दिवस लागतील, किती दिवस आरक्षण मिळायला लागतील हे माहिती नाही. पण हे करण्यासाठी आता गावाकडून सर्वांच्या भाकरी, ठेसा, चपात्या वगैरे सगळ्याला जेवण मिळतंय आणि सगळं सुरळीत आहे. ज्या गणपतीने, कुठला गणपती तो,
लालबागचा राजा,
लालबागच्या राजाने अन्नदान बंद केलं. आता हा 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 आंदोलन जे आंदोलक आहेत हे सगळे शेतकरी बांधव आहेत. हा शेतकरी बांधव म्हणजे जगाचा पोशिंदा आहे. हा सर्वांना अन्न खाऊ घालतो. आज मुंबईमधल्या सर्व लोकांना, समाज बांधवांना ग्रामीण भागातून
सगळ्या लोकांना.
बी एम
बिस्किट असतील, भाकरी असतील, चपाती असतील, शेंगाची चटणी, ठेचा, लोणचं अशाला प्रत्येकाला व्यवस्थित बसून मिळत आहे. आपण समाज बांधवांना विनंती आमची, जरी आपल्या आपल्याकडून कृत्य कुठलं वाईट कृत्य झालं असेल तरी आपण.
बी एम सीच्या लोकांना.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.